एका पुण्याच्या मुलीसारखी बसतात आपल्या हाल हाल करून त्यांना नांदवायचं नव्हतं ना, त्यांनी माहेरी पाठवायला पाहिजे होतं तिकडे स्वीकारायला नाही पाहिजे होत पण अशा एका चालत गुणवान मुलीचा जीव घेणं आणि जीव घेत असताना वर्ष दोन वर्षामध्ये या मुलीचा छळ गेला हृदयत राहत हृदयाला पिळवटून टाकणार कृत्य हे झाले कारण जी ते आपली निर्ती तिच्या अंगावरचे वळ जर बघितले चौतीस तिच्या चौतीस ठिकाणी वळ आणि हा केलेला कोण आहे हा मर्डर हा पोलीस कुणी काही म्हणाला असेल तर सगळ्यात झूठ वाटत आहे पूर्णपणे या हगवाने कुटुंबांनी आणि त्यांचे जे कोण चव्हाण बिवण या सगळ्यांनी मिळून केलेला हा पूर्ण आणि त्याच्या आधीसुद्धा त्यांच्या धमक्या आलेल्या आहेत वेगवेगळ्या गोष्टी आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं हा पूर्णपणे पूर्ण संघटित पद्धतीनं केलेला पूर्ण एका व्यक्तीनं सातव्यांनी किंवा नवऱ्यानी किंवा नंद्यांनी सगळ्यांनी मिळून केला आहे आता अशा लोकांना सगळ्यात आधी मोका लावला पाहिजे जीवनभर या जगामध्ये जेलच्या बाहेर यांना रागाच नाही

हे प्रकरण पोलिसांनी बिलकुल गांभीर्याने घेतले नाही कारण याच्या आधी सुद्धा अशी तक्रार होती आपली जी मुलगी आहे हिची जी जाऊ आहे तिनं सुद्धा तक्रार केलेली आहे परंतु राजकीय दबावाखाली वेळेस असू शकतो पोलीस असे कारवाई करायला दचावले नसतील कारण ते अजितदादांच्या पक्षाशी संबंधित लोक आहेत काही तालुक्याचे अध्यक्ष राजेंद्र चव्हाण नावाचा व्यक्ती बाळ घ्यायला गेलेलं बाळ बाळ घ्यायला गेलेला चव्हाण नावाच्या व्यक्ती त्याच्याकडे कसपटे कुटुंबीय जातात आणि आगवानी कुटुंबियात एक व्यक्ती जातात तर नस नेता स्वतः रिव्हॉल्वर दाखवणारा व्यक्ती मग हे सगळं जर बघितलं तर ह्या सगळ्या लोकांना या मुलीचं मर्डरच करायचा होता गुणच करायचा होता हे स्पष्ट होतं म्हणून या सगळ्यामध्ये यांना तर मोका लावला पाहिजे याच्यासाठी सरकारी वकील कुटुंबीय ज्या वकिलाची मागणी करेल तो सरकारनं दिला पाहिजे चालवलं पाहिजे आणि निश्चित त्याच्यात आठ दिवस त्या आरती कुठे फिरत होते आरोपी याच परिसरात फिरत होते कोणी यांच्या फार लांबी गेलेले मोबाईल त्यांचे चालू होते सगळ्या गोष्टी चालू होत्या त्यांच्याकडे हो गाड्या होत्या सगळ्या गाडीला आजकाल जी पी आर असेल असं असतानाही पोलिसांना मला असं वाटतं ज्या पद्धतीनं मीडिया असेल जनता असेल यांचा दबाव वाढला त्याच्यानंतर अटक झाली म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये दबाव वाढला पाहिजे मीडियाने काही दखल दिली पाहिजे अशा पद्धतीनं पोलिसांचा रोल झालेला दिसतो आणि पोलिसांनी याच्यात काही जर मला असं वाटतं तपासात कुठे जर जरी सोडली तर आम्हाला ते येते आम्ही सुद्धा याच्यात लिगल बाजू या कुटुंबियाची घेऊ आणि या या कुटुंबला फासावर लटकवण्याच्या भूमिकेत आमचा सुद्धा हातभार कोर्टाने राज्य महिला आयोगावर साचरी उरलेली आहे दुसरी गोष्ट की रुपाली चाकणकर राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत त्यांनीही या बाबतीमध्ये भूमिका जी घ्यायला पाहिजे मला जात वगैरे मला काही माहिती नाही राज्य महिला आयोगाला पण विचारत नाही नोटीस राज्य महिला आयोग आहे राज्य महिला आयोगाने एखाद्या महिलावर अन्याय कारवाई केली असं झालेलं नाहीये राज्य महिला एखाद्याला हिरिंगला बोलवतं हे करतं त्याला कोणताही अर्थ नाही महिला आयोगाला कोणता अधिकार नाही आहे फक्त आपलं जाणं भेट देणं एखाद्याला हे करणं एवढंच महिला आयोग तर मला असं वाटतं मी ते महिला काय करणार मला माहिती नाही पोलिसांनी याच्यात योग्य भूमिका निभावी निभवावी एवढंच माझं माहिती असं एक वेगळा प्रश्न आहे मुंबईमध्ये पहिल्याच पावसामध्ये मुंबई टोपलेली आहे मेट्रो स्टेशनमध्ये पाणी शिरलेलं आहे मला असं वाटतं आपण याविषयी येऊ लगेच बोलू बाकी विषयात